नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनातील मला आवडलेला एक प्रसंग सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनातील मला आवडलेला एक प्रसंग. राजर्षी शाहू महाराज हे समाजातील दुर्बल घटकांच्या प्रगतीसाठी कार्य करत होते. एकदा त्यांनी त्यांच्या संस्थानातील एका मागासवर्गीय गावात काढलेल्या एका दौऱ्यात असे लक्षात आले की गावातील अनेक शेतकरी त्यांना त्यांच्या शेतीच्या उत्पादनावर भराव लागणाऱ्या मोठ्या कर्जाच्या तणावाखाली आहेत. शाहू महाराजांनी त्या शेतकऱ्यांची स्थिती समजून घेतली आणि त्वरित त्यांच्या मदतीसाठी उपाय सुचवले. त्यांनी त्या गावात विशेष योजना सुरू केल्या, ज्यात शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून त्यांच्या शेतीची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी आवश्यक ती साधने प्रदान केली. त्यांचं म्हणणं होतं की जर समाजात प्रत्येक व्यक्तीला आधार मिळाला तर समाज पुढे जाईल. या कृतीमुळे गावातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आणि त्यांच्या कर्जाची चिंता कमी झाली. शाहू महाराजांच्या या निर्णयाने दाखवून दिले की कोणत्याही अडचणीच्या काळात जबाबदारी घेऊन दुसऱ्यांना मदत करणे किती महत्त्वाचे आहे. शाहू महाराजांच्या या दया आणि समर्पणाने त्यांनी समाजात मोठा बदल घडवला आणि त्यांच्या कार्याने मला नेहमीच प्रेरणा दिली आहे.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.